शिवतीर्थ लगतच शिवजयंतीचे सुरेख पद्धतीने आयोजन. शिवतीर्थ लगतच माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी परंपरेच्या शिवजयंतीनिमित्त शिवजयंती सुरेख पद्धतीनं आयोजन केले. प्रथम शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले. भव्य दिव्य शिवजयंतीसाठी मंडप उभारला. तसेच मंडपमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना मूर्तीस पुष्पहार अर्पण केले आणि वंदन केले. आपल्या भाषणामध्ये उपस्थित नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी केलेल्या कार्याचा आढावा सांगितला. रखरखत्या उन्हात तडाखा बघत नागरिकांसाठी खास सरबताचं आयोजन केलंय असे संबोधले. शिवतीर्थजवळ एस टी स्टँडजवळ नेहमीच्या वर्दळीच्या ठिकाणी असंख्य प्रवासी ये जा करत असतात. या प्रवाशांना तसेच येणाऱ्या जाणाऱ्यांना वाटसरूंना अनेक अबालवृद्ध युवक महिला वर्गांनी सुद्धा या रखरखत्या उन्हात तापमानात प्रचंड वाढ असल्यामुळे नागरिकांना लिंबू सरबतचे वाटप आयोजन सुरेख पद्धतीनं केले होते. हजारो नागरिकांनी या लिंबू सरबताचा आस्वाद घेत समाधान व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत होते. माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांचे सामाजिक कार्य अनमोल अभिमानास्पद आहे. सुंदर वस्त्र नगरीतील नागरिकांना सर्वांनाच परिचित आहे. अनेक दिग्गज मान्यवरांनी त्यांना भेटून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस वंदन केले. हजारो नागरिकांनी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांचे आभार मानले. शेवटी आभार प्रदर्शन अमोल कविशील यांनी मांडले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अमोल कविशील, अमर रजपुते, बबन कांबळे, अभिजित चव्हाण, शुभम कांबळे, प्रवीण कांबळे, आलोक कांबळे, पांडुरंग लाखे यांनी अथक परिश्रम घेतले. हजारो नागरिक उपस्थित होते.